Nashik महानगरपालिकेसमोर मनसेनं धरणं आंदोलन करून शहरात पडलेल्या विविध खड्ड्यांवरून आणि इतर विविध समस्यांवरून मनसेनं नाशिक महानगरपालिकेसमोर आपल्या आंदोलक कार्यकर्त्यांसह ठिय्या मांडला आहे. शहरामध्ये असलेल्या पाणी प्रश्नासंदर्भात देखील मनसेच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाचं लक्ष वेधलंय. मनसेच्या कार्यकर्त्यांनी नाशिक महानगरपालिकेच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत शहरातील खड्डे हे तात्काळ बुजवण्याची मागणी करून महापालिका आयुक्तांना मनसेकडून निवेदन देखील देण्यात आलं आहे.
आमच्याकडे पाणीच येत नाही. उन्हाळा असो, पावसाळा असो, पाणी कधी बारीक राहतं तर कधी येतच नाही. रस्त्याची अशी चाळण झाली की अजिबात चालायला सुद्धा जागा नाही. गाड्या स्लिप होतात, म्हणजे रस्त्याचे पुरं खड्डे खड्डे झालेले आहेत. पाण्याचं म्हणजे पाणी आम्हाला मिळत आहे, गढूळ पाणी राहतं तर कधी येतच नाही पाणी. 8-8 दिवस पाणी येत नाही. पाण्याचा हाच प्रॉब्लेम आहे सातपूर एरियात, सातपूरमध्ये.
नाशिक शहरामध्ये अत्यंत बिकट परिस्थिती या नाशिक शहराची झालेली आहे. दत्तक नाशिक घेणाऱ्यांचं पूर्णतः 5 वर्ष लक्ष नव्हतं. या नाशिक शहरामध्ये खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे हेच कळता का कळून नाही राहिलं आहे. म्हणून नाशिकचे खड्डे आणि भ्रष्टाचाराचे अड्डे अशी उपमा यांना खरी दिली पाहिजे. नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार सांगूनही, निवेदनं देऊनही कुठलीही उपाययोजना होत नाही. प्रशासनाला वारंवार कळवूनही कुठली उपाययोजना, अनेक नागरिकांचे जीव जात आहे. काही विद्यार्थी, काही पालक असे या अपघातात या खड्ड्यांपायी गेले का जे कर्ते पुरुष होते, परंतु कोणालाही काही देणं घेणं नाही. म्हणून नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही आज आंदोलनरूपी जाहीर इशारा देतोय, जर आपण याबाबत त्वरित उपाययोजना केली नाही तर याच खड्ड्यात तुम्हाला बसून आम्ही मोठ्या स्वरूपात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.